नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने नगराध्यक्ष व नगरसेवक पदाचे अधिकृत भारतीय जनता पार्टीचे उमेदवार शिवदासजी बोड्डेवार यांच्या मार्गदर्शनाखाली सौ सुषमा शिवदासजी बोड्डेवार नगराध्यक्षपदाच्या उमेदवार व नगरसेवक पदाचे उमेदवार यांनी प्रभाग क्रमांक 10मध्ये मतदारांशी संवाद देखील साधलाय. या प्रसंगी शहराच्या विकासाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी मार्गदर्शन देखील केलंय. पाहूया ते काय म्हणाले.
प्रभाग क्रमांक 10 मधून आम्ही माननीय श्री शिवदासजी बोड्डेवार साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही आज प्रचार सुरुवात केलेला आहे. तुम्ही जसं बघू शकता की भारतीय जनता पार्टी अख्ख्या देशात जरी म्हणलं आपण तर आज एक नंबरची पार्टी आहे. त्याच्यानंतर देशात नरेंद्रभाई मोदी, राज्यात आपले देवेंद्रभाई फडणवीस आणि आता शहरात शिवदासजी बोड्डेवार साहेबांच्या नेतृत्वात सौ सुषमा बोड्डेवार यांच्या नेतृत्वात आम्ही आज प्रभाग क्रमांक 10 मध्ये प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आणि सगळं पाहता आमचे 29च्या 29 उमेदवार हे पूर्णपणे 100% निश्चित विजयी होतील एवढा आम्हाला विश्वास आहे. आणि आमच्या नगर अध्यक्ष पदाचे उमेदवार सौ सुषमाताई बोड्डेवार या सुद्धा देखील पूर्ण बहुमताने नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून निवडून येतील हा आम्हाला विश्वास आहे.
जनतेमध्ये जाताना हे सांगत आहेत की आम्हाला जर सर्व जनतेने निवडून दिलं तर आम्ही शहराचा चांगल्या प्रकारे विकास करू आणि शहर साफ, सुंदर, स्वच्छ, लाईटची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, नाल्याची व्यवस्था, कचऱ्याची व्यवस्था, ह्या सगळ्या काही गोष्टी आहेत आणि महिला आरोग्य, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही विकासाच्या करू. जनतेत फिरत असताना आम्हाला प्रतिसाद खूप चांगला भेटत आहे, कारण राज्यात आणि वरी केंद्रामध्ये मोदी साहेबांची आणि राज्यात देवाभाऊंची सत्ता असल्यामुळे आम्हाला जनतेचा खूप चांगला प्रतिसाद भेटत आहे.
देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, राज्यातले आपल्या सर्वांचे लाडके देवाभाऊ आणि या ठिकाणी वसमत शहराचे आपल्या सर्वांचे लाडके नेतृत्व शिवदासजी बोड्डेवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी वसमत शहरामध्ये मोठ्या ताकदीने या ठिकाणी निवडणूक लढवत आहे. 29 उमेदवार आमचे रिंगणामध्ये आहेत. आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आमच्या सुषमाताई बोड्डेवार, तसेच आमच्या महिलामध्ये आमच्या ताई कांचनताई शिकारी आणि पुरुषमध्ये मी ॲडव्होकेट रंगनाथ देशमुख, आम्ही प्रभाग क्रमांक 10 मधून निवडणूक लढवतोय.